नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Shubhangi lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कोथिंबीर सुकवून दीर्घकाळ कशी साठवून ठेवायची याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. हिवाळ्यात मिळणारी ताजी आणि स्वस्त कोथिंबीर आपण सहज साठवून ठेवू शकतो, जेणेकरून ती आपल्याला नंतरही उपयोगी पडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. साठवणीची कोथिंबीर नेहमी ताजी आणि हिरवीगार असायला पाहिजे. पिवळी पडलेली पानं, सुकलेली पानं पूर्ण काढून टाकायची. ही कोथिंबीर मी रोजच्या जेवणासाठी वापरायला लागणारी, दररोजसाठी वा लागणार आहे म्हणून मी ही निवडून ठेवते. आणि हा एक प्रकार निवडण्याचा झालेला आहे. आणि ह्याच्यातले मी ही देठं काढून ठेवलेली आहेत. ही देठं आणि कोरिएंडर लेमन सूप बनवणार आहे मी, म्हणून ही ताजी ताजी देठं मी काढून ठेवलेली आहेत. आणि ही दुसरी मी जोडी घेतलेली आहे ती मी त्याची कोथिंबीर वडी करणार आहे आणि ही मी स्टोअर करणार आहे आपल्याला उन्हाळ्यात लागणार अशा अशा मी तीन जोड्या घेतलेल्या आहेत. आता त्यातली एक जोडी अशी निवडली आहे, तर ही निवडलेली ही कशी निवडायची जोडी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही मी पूर्ण त्याची देठं अशी कापून घेतलेली आहेत अखंड, अशा अखंड जोडीची. पटकनच ही निवडून होते अशी, ही एकदम सोपी पद्धत आहे. ही अशी कट केलेली पानं बाजूला करून ह्यातली सुतळी वगैरे ही सगळी काढून ना ह्यातले छोटी छोटी पानं, सुकलेली पानं, सगळी पिवळी पानं अशी बाजूला करून ही अशी उघडून पसरवून त्यातली सगळी ही नीट करायची. अशी मोठी मोठीच पटपट पटपट होते ह्यातली पानं सुकलेली. परत एखाद्या दुसऱ्या भाजीचं देठ असतं, वाळलेली काळी पानं असतात, मातीचं हे असतं, त्यामुळे ही सगळी अशी काढून ना मी निवडून घेतलेली आहे. ही अशी निवडून स्वच्छ धुवून मी एका कपड्यावरती, रुमालावरती सुकून सुकायला ठेवलेली आहे. धुतल्यानंतर पंख्याखाली मस्त एक तासभर मी ही सुकवलेली आहे. ही अशी सुकवली सुकवण्याच्या आता दोन पद्धती आहेत. मी ही अशी पंख्याखाली पूर्ण अशी रुमालावर अंथरून पूर्ण पाणी नितळेपर्यंत, पूर्ण कोरडी होईपर्यंत पंख्याखाली एक तासभर मी ठेवली होती. आणि दुसरी पद्धत म्हणजे ओव्हनमध्ये, आपण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये सुद्धा सुकवू शकतो. ही एकदम कमी वेळात सुकवून निघते. ओव्हनमध्ये पन्नास ते साठ अंश सेल्सिअसवर ही ठेवायची आणि अधूनमधून हलवायची, ती पटकन ड्राय होते. अशा दोन पद्धती, त्यातली कुठली तुम्हाला सोपी वाटते ती तुम्ही करा. मी हे अशा पद्धतीने सुकवले, माझ्याकडे वेळ होता, मी पटकन धुवाय धुतली आणि ह्याच्यावर रुमालावरती सुकवली. हे आणि ह्या अशी एकदम कोरडी केली आहे, ती हाताला पण चिकटत नाही आहे, इतकी व्यवस्थित मी सुकवलेली आहे. आणि ही अशी मस्त चिरून ठेवलेली आहे. आणि ही अशी पसरट चिरल्यानंतर ही पसरट परातीमध्ये मी हे अशी पसरवून ठेवलेली आहे. आणि ही या परातीत पसरवलेल्यानंतर ही मी उन्हात टेरेसवरती उन्हात दोन दिवस अशी वाळवलेली आहे.
एकदम कोरडी होते आणि एकदम कुरकुरीत होते ही. अशी पसरवून व्यवस्थित ठेवायची आहे आणि ही वाळल्यानंतर ही अशी अशी छान दिसते, अशी थोडीशी दिसते पण एकदम कुरकुरीत आणि हिरवीगार आहे तशी दिसते कलर त्याचा आणि एकदम वास छान होते. अशी तुम्ही अशी तुम्ही स्टोअर करून शो ठेवू शकता आणि हव्याबंद डब्यामध्ये, आणि कधीही तुम्ही ही वापरू शकता, कोणत्याही भाजी, आमटी, पराठ्यामध्ये ही सहज वापरू शकता. जर तुम्हाला ताजी कोथिंबीर कोथिंबीर हवी असेल, त्याच्यासारखा स्वाद हवा असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, वापरायच्या आधी थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा हलकासा आणि वापरायची. मस्तमध्ये ही हवाबंद डब्यात ठेवा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा घरगुती आणि सोपा उपाय कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.